Dapoli नगरपंचायतीच्या 5 नगरसेवकांनी पुन्हा एकदा वेगळा गट स्थापन केला आहे. यंदा हा गट शिवसेना पक्षाचा आहे. आपल्यासोबत नगरसेवक विलास शिगवण सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, तुम्ही वेगळा गट स्थापन केलात, काय कारण आहे, का तुम्ही असं केलं?
आम्ही जेव्हा निवडून आलो ते वार्डातली कामं करण्यासाठी आणि वार्डातली आणि शहरातली कामं करणं, चांगले विकासाचे चांगले प्रोजेक्ट आणणं हा उद्देश होता खरं तर. पण विशेष म्हणजे माझ्या डोक्यात जे होतं ते स्मशानभूमी, अद्ययावत स्मशानभूमी करणं, कारण आम्ही यायच्या आधी जागा तर ताब्यात आली होती. आणि दुसरं म्हणजे मच्छी मार्केट असेल किंवा भाजी मंडई असेल, या त्यांना जे दिलेल्या जागेमध्ये जातील आणि दापोली जास्तीत जास्त सुटसुटीत आणि मोकळी होईल अशी जी इच्छा होती ती आमच्या 3 वर्षात कोणत्याही प्रकारे पूर्ण झाली नाही. आणि त्याच वेळेला दादा जे काम करत होते, नामदार योगेश दादा कदम जे काम करत होते तालुक्यात आणि शहरात, ते आम्ही पाहत होतो. निव्वळ आमचे वार्ड असे वेगळे राहत होते किंवा शहर जरासं मागे राहत होतं. शहरातली सत्ता त्यांची नसल्यामुळे शहरातनं हवं आहे तसं त्यांना सहकार्य मिळत नव्हतं, म्हणून ते मागे राहत होतं. या सर्वाचा विचार केला आणि शेवटी 2 वर्ष उरलेत. आता तर दादा मंत्री झालेत, याचा चांगला फायदा होईल शहराला, या दृष्टीने विचार करून आम्ही हा निव्वळ विकासाचा ध्यास घेऊन दादांकडे आम्ही आलो आहे.
आपल्यासोबत इथे शहर प्रमुख आहेत पप्पू रेळेकर, त्यांच्याशी आपण बोलूयात. या सगळ्या 5 जणांना एकत्र आणण्यामध्ये तुमची महत्त्वाची भूमिका आहे, तर काय कसं झालं हे?
आता तर आपण बघताय की माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून आपण जवळजवळ गेल्या 5 वर्षात 3,500पेक्षा जास्त कामं, कोटीची कामं आपण चालू केली होती, चालू आहेत. आणि तालुक्यात जसं झपाट्याने विकास होतो, पण शहर आज बघितलं असतं आपण बघितलं असतं तर शहर किती मागे पडलेलं आहे आज 3 वर्षात हे समजते आपल्याला. तिथं फक्त ज्या नगराध्यक्ष बसल्यात त्या फक्त खुर्चीसाठी बसलेल्या आहेत, विकासासाठी बसलेले नाहीत. आज जनता प्रश्न विचारते. आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे दापोलीला खडसावणारा की दापोलीत नळपाणी योजना, त्याचा DPR आपल्या मागच्या बॉडीने मंजूर केलेला असूनसुद्धा ते पुढे घेऊन जाऊ शकले नाहीत, एवढं दुःख आहे. आणि आज आपण जर बघितलं, ह्यांनी सर्वांनी शिंदेसाहेबांवर विश्वास ठेवून, माननीय रामदासभाई कदम यांच्यावर विश्वास ठेवून आणि योगेशदादा यांच्यावर विश्वास ठेवून आज शिवसेना पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि जरूर जो 3 वर्षात जो दापोलीचा विकास रखडलेला आहे तो पुढील 2 वर्षात माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्यामार्फत आम्ही करून घेऊ अशी मी ग्वाही देतो आज.
आपल्यासोबत नगरसेविका सुद्धा आहेत. काय तुमची प्रतिक्रिया आहे? तुम्ही आता इथे आला आहात वेगळ्या गटामध्ये.
हो, वेगळ्या गटामध्ये येण्याचं एकच कारण आहे की वॉर्डमध्ये विकास कामे व्हावीत आणि जी रखडलेली कामे आहेत, मंजुरीला जाऊनसुद्धा जी कामं झालेली नाहीत, ती कामं होण्यासाठीच आम्ही वेगळा पक्ष म्हणजे स्थापन केलेला आहे.
अनवर रखांगे सुद्धा आहेत नगरसेवक, तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
माझी प्रत्येक काही गावामध्ये पाणी दररोज आलं पाहिजे हे मी ज्यावेळी इलेक्शनला उभं होतो, माझा प्रचार चालू होता, तर लोकांना मी आवाहन केलं होतं की माझ्या प्रयत्नाने मी पाणी दररोज द्यायचा माझा प्रयत्न असेल, तेव्हा मी हे जो आता ह्याच्या शिवसेना गटामध्ये किंवा रामदास कदम आणि योगेशदादा गटामध्ये त्यांना मी पहिल्यांदा सांगितलेलं आहे की आमच्या पाण्याची सोंडेघर धरणाचा हे प्रस्ताव मंजूर करा आणि आम्हाला पाणी दे. हा विचार मी जास्त करून मी दापोलीकरांना पाणी पुरवावा ही माझी विनंती आहे.
महबूबभाई, तुम्ही काय सांगाल?
माझा पण हेच म्हणणं आहे की दापोलीचा विकास झाला पाहिजे, यासाठी आम्ही पक्षामध्ये आत येतो.
अलकुंटे सुद्धा आहेत, तेही बोलतील. तुमचं काय म्हणणं बोला.
हेच माझं पण हेच विषय आहे की विकास व्हावा, या संदर्भात आम्ही पक्षप्रवेश करतो.
विकास व्हावा म्हणून हे सगळे पक्षप्रवेश करता आहेत. इथे विलास सर आहेत, त्यांना आपण विचारूयात. सर, तुम्ही उद्या प्रवेश करणार आहात असं सगळे सांगताय, तर काय उद्या कारण आहे त्याचं?
उद्या फार महत्त्वाचं कारण म्हणजे उद्या दादांचा, योगेश दादांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवशी योगेश दादांना आम्ही शहराध्यक्ष पप्पू रेळेकर यांच्यामार्फत चांगल्या प्रकारे एक गिफ्ट द्यावं असंच आम्हाला वाटतंय, म्हणून निवड उद्याचा दिवस आम्ही निवडलेला आहे.
धन्यवाद. शिगवण सरांनी सांगितलं आहे की उद्या सध्या जे मंत्री आहेत योगेश कदम त्यांना ते गिफ्ट देणार आहेत, बर्थडे गिफ्ट, म्हणून हे सगळे एकत्र आलेत आणि उद्याचा दिवस त्या सगळ्यांनी मिळून निश्चित केला आहे. यांना आशा आहे की आता या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून दापोली शहराचा जो गेल्या काही वर्षांपासून विकास खुंटलेला आहे तो आम्ही जोमाने करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.